जाळताना मला देह ठेवा असा कसा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. इस देश के विकास को इंसान चाहिए, इंसान चाहिए, मगर ईमान चाहिए. सगळे तरुण मंडळी लक्षात ठेवा, हिंदू धर्म रक्षण करण्याची जबाबदारी खांद्यावर घेतलेल्या सगळ्या बौद्धिक लोकांनी लक्षात घ्या, मी काय सांगतोय. एकमेकाच्या ताटात एकमेकाच्या ताटात जेवला आम्हाला कधी एकमेकांची भीती वाटली नाही. आज दिल्लीवरून आम्हाला कोणीतरी सांगतं की धर्म खतरे में है, मग आम्हाला वाटते गावात मुसलमानांची संख्या वाढली का, लोकशाही धोक्यात आलेली आहे का? धोक्यात धोक्यात फक्त राजकीय लोकांची सत्ता असते. वो मंदिर का प्रसाद भी खाता है, मस्जिद की खीर भी खाता है, वो भूखा है साहब, उसे मजहब कहाँ समझ में आता है. तुझा गारव्यासारखा का व्यथा मांडतो भोगल्यासारखा, दुःख का मांडतो भोगल्यासारखा. सापडे साचले कल्पनेचे किती, सापडे साचले कल्पनेचे किती, हुंदका हिंडतो पोरक्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा. झाड वाढेलही ओल भेटेलही, झाड वाढेलही ओल भेटेलही, आत जा तू जरासा मुळासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला. या या कवितेचे जवळजवळ एक लाख व्हिडिओ तयार झाले. किती? एक लाख व्हिडिओ तयार झाले. रामकथेत, कीर्तनात, भजनात, दशावतारीमध्ये, लग्नात नाचले लोक या कवितेवर. पण मला त्याचा एवढा आनंद झाला का? मला या माझ्या मैत्री कवितेचा आनंद कधी झाला माहित आहे पुट्टू? तुम्हाला परभणी माहित आहे का सगळीले? परभणी माहित आहे? त्या परभणीवरनं संध्याकाळी साडेपाच वाजता मला एक फोन आला. मला म्हटला, दादा दोन मिनिटं वेळ आहे का? म्हटलं बोला. आवाज अस्वस्थ होता त्याचा, काही नाही म्हणे. पंधरा वीस दिवस झाले म्हणे मित्राचा मेसेज कॉल नव्हता. अचानक दुपारी सव्वा दोन वाजता मोबाईलवर मेसेज पडला म्हणे, काही चुका झाल्या असतील तर माफ करून टाक म्हणे गळ्या, आज आपल्या मैत्रीचा शेवटचा दिवस. माझ्या डोक्यात ट्यूब पेटली म्हणे, लाईट लागला, मी गाडी काढली, त्याच्या घरी गेलो म्हणे. हॉलमध्ये आई वडील बसलेले होते, मी तरी थांबलो नाही म्हणे. डायरेक्ट बेडरूम मध्ये गेलो तर पंख्याला त्यानं दोर बांधलेला होता, पायाखाली स्टूल घेतलेला होता, कार्यक्रमाची तयारी झालेली होती. मी त्याचे पाय धरले म्हणे, त्याला खाली उतरवलं, त्याच्या गळ्यातला फाशीचा दोर सोडला म्हणे. पण तुम्हाला का फोन केला म्हणे दादा? त्यांना हाताची मूठ बांधलेली होती, आम्ही ती उघडली तर त्याच्यात एक चिठ्ठी लिहिलेली होती म्हणे. त्या चिठ्ठीवर चार ओळी लिहिलेल्या होत्या, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. अबे म्हटलं मग त्याच्याकडे दे, मी त्याला जरा मोटिवेट करतो. नाही म्हणे दादा, वातावरण तापलेलं आहे, आताच घटना घडलेली आहे, पण त्याच्या आईनं मेसेज दिलेला आहे म्हणे, ज्या कोण्या कवीनं हे कविता लिहिलेली आहे त्याला एकदा आपल्या घरी आण म्हणे, मला मायेनं त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. जगातला सगळ्यात मोठा पुरस्कार आपल्या कवितेला मिळाला. कारण मैत्रीसाठी कल्पनेतल्या कथांची गरज आहे का बरो? आज तुम्ही सगळे इथं आहे, भविष्यात फार पुढे असाल की नाही? तुम्हाला काय आठवत राहणार आहे? आजची तुमची मैत्री. तुम्ही एकमेकांचे मित्र मैत्रीण आहे ना, आहे की नाही? या मोठ्या लोकांना विचारा तुम्ही, आता त्यांना काय आठवते? त्यांना त्यांचे बालपणीचे दिवस आणि बालपणीचे मित्र आठवतात बरं. कल्पनेच्या कथा लागतात का? कोरोनाचा काळ पाहिला ना सगळ्यांना, एकमेकाले हात लावत नव्हते लोक या कोरोनाच्या काळात. अशा काळात मित्रांच्या आई वडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे मित्र या समाजात होते, म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. अरे मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो.
मित्र मित्र शमळा जरी असला ना तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे आणि मरेपर्यंत आपण तो जपला पाहिजे. एकदा फक्त हातवर करा बरं, कुणा कुणाला जिवलग मित्र आहे किंवा जिवलग मैत्रीण आहे, एकदा हातवर करा बरं सगळेजण. कुणा कुणाला मित्र आहे, मैत्रीण आहे? स्टेजवर सुद्धा मित्र आहेत का? कोणाला मैत्रीण आहेत का? हात खाली करा. मला फार आनंद झाला, एवढ्या लोकांनी हातवर केला, पण तरी सुद्धा काही काही लोकांनी हातवर केलेले नव्हते. याचा अर्थ तुम्हाला जिवलग मित्र मैत्रीण नाही. मग तुम्ही एक काम करा, आता घरी गेले की तुम्ही काय करा, एका कपात पाणी घ्या, उडी मारा त्याच्यात. मैत्री नाही तर या जगात काही नाही हो. पत्रकारांनी माझा एवढा व्हायरल केला एक छोटासा मेसेज कि घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक सच्चा दोस्त आया जिसने पूछा अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है? मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है. तो उसने गले लगाकर कहा अबे पगले फिर जला ही क्या है. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. गौतम बुद्धांनी सांगितलं ना, जात धर्म पंथ पक्ष लिंग वर्ण भेद सीमा प्रांताच्या पलीकडे सर्वश्रेष्ठ नातं आहे. त्या नात्याचं नाव काय आहे? मैत्री. आणि मैत्रीसाठी जातीचं धर्माचं बंधन आहे का? तुमचा मित्र मुस्लिम समाजाचा आहे की नाही? बौद्ध समाजाचा, हिंदू समाजाचा? हे राजकारणी लोक बोगस असतात बरं. हे तुम्हाला काही बी सांगतील, आपण भांडणं करता का? करसाल का? राजकीय लोकांच्या नादी लागणार अर्थ आहे का? एका कार्यक्रमात मी असंच म्हणत होतो पोरांले, अय पोरं म्हटलं, या राजकीय लोकांच्या नादी लागू नका, हे सगळेच्या सगळे राजकारणी बोगसच असतात. मी असं बोललो आणि माझ्या लक्षात आलं की बा स्टेजवर माझ्या मागे चार पाच राजकारणी लोक बसलेले आहेत. म्हटलं आता मारखाई आलेली आहे. पण मी भस्कन वाक्य बदललं, म्हटलं पोरो राजकीय लोकांच्या नादी लागू नका, हे सगळेच्या सगळे राजकारणी बोगसच असतात. असं नाही, काही काही राजकीय लोक चांगली असतात आणि त्यातले जे चांगले निवडक राजकारणी आहेत का नाही तेच आपल्या स्टेजवर बसलेले आहेत. राजकीय लोकांच्या नादी लागण्यात अर्थ आहे का? एका राजकीय नेत्याले तर त्याचं पोरग म्हणते, बाबा मला राजकारणात यायचं आहे. आई म्हणे तुला फसवता येते का लोकांना? रक्तात फसवेगिरी नाही म्हणे, रक्तात हरामखोरी नाही तोपर्यंत राजकारणात येता येणार. ते पोरग म्हणे, बाबा मी तुमचाच पोरगा हो ना, रक्तात आली असेल ना माझ्या, ए शानपणा करू नको, तुला राजकारणात येता येणार नाही. नाही म्हटलं मला राजकारण शिकायचं म्हणजे शिकायचं आहे. चल म्हणे तुला राजकारण शिकवतो. त्याला वावरात घेऊन गेला, या आंब्या झाडावर चढ म्हणे. ते पोरग चढलं. आता म्हटलं वरून उडी मार. ओ पडल ना म्हणे, मी लागल ना मला, काळजी करू नको म्हणे, मी खाली उभा राहतो आणि तुला पकडतो. पकडसाल ना म्हणे बाबा. अबे म्हणे विश्वास ठेव माझ्यावर, मी बाप आहो तुवा. ते पोरग वरून उडी मारते. घेऊन येता पक्षप्रमुख. कधी कोण्या पक्षाला बिनशर्त पाठिंबा दिल सांगता येत? झाडाखालनं बाजूला सरकतो, ते पोरग आदळतं ढुंगणावर. रडता रडता ते पोरग म्हणते, बाबा हा विश्वासघात केला तुम्ही, मला पकडले नाही. अबे म्हणे राजकारणातला हा पहिला धडा आहे ना, राजकारणात स्वतःच्या बापावर विश्वास ठेवायचा नाही. हे धर्माधर्मामध्ये तुम्हाला भडकवतील ना. मी ज्या गावात राहतो का नाही, माझा अकोला जिल्हा आहे माझ्या मित्रांनो. आता भोंगा कविता मी तुमच्या समोर घेत नाही कारण वेळ भरपूर झालेला आहे, परंतु एक गोष्ट माझ्या चेहरा लक्षात ठेवा आणि मरेपर्यंत विसरू नका. काय सांगितलं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी? सगळे धर्म श्रेष्ठ आहेत आपापल्या ठिकाणी. सामुदायिक प्रार्थना माहिती आहे ना तुम्हाला? हाय प्रार्थना गुरुदेव से यह स्वर्ग सम संसार हो, माहिती आहे ना? हम भिन्न हो इस देह से, परतत्व से सब एक हो, हो ज्ञान सब में एक ही, जिससे मनुज निशंक हो. बरोबर आहे का? धर्माधर्मात भेद आहे का? मी ज्या गावात राहतो साहेब, मा घरापुढे मुदस्सीर नावाचा मुसलमान समाजाचा महामित्र आहे. कोण्या? मुसलमान समाजाचा. त्याच्या शेजारी सुशील दामोदर, सागर दामोदर बौद्ध समाजाचे माय मित्र आहेत. खंडू मातंग समाजाचा आहे, सुनील मातंग समाजाचा आहे, सिकंदर शाह, गुलाब शाह फकीर समाजाचे मित्र आहे, शिवा पाटलाचा महामित्र. आम्ही एकमेकांचं बोट धरून शाळेत गेलो, एकमेकांच्या डब्यात जेवलो. आम्हाला कधी एकमेकांचा भेव लागला का? एकमेकांची भीती वाटली का? आम्ही एकामेकाच्या ताटात जेवलो. सगळे तरुण मंडळी लक्षात ठेवा, हिंदू धर्म रक्षण करण्याची जबाबदारी खांद्यावर घेतलेल्या सगळ्या बौद्धिक लोकांनी लक्षात घ्या मी काय सांगतोय. एकमेकाच्या ताटात एकमेकाच्या ताटात जेवलो, आम्हाला कधी एकमेकांची भीती वाटली नाही. आज दिल्लीवरून आम्हाला कोणीतरी सांगतं की धर्म खतरे में है, मग आम्हाला वाटते गावात मुसलमानांची संख्या वाढली का? लोकशाही धोक्यात आलेली आहे का? धोक्यात धोक्यात फक्त राजकीय लोकांची सत्ता असते. वो मंदिर का प्रसाद भी खाता है, मस्जिद की खीर भी खाता है, वो भूखा है साहब, उसे मजहब कहा समझ में आता है. उपाशी माणसाचा भाकरीपेक्षा मोठा धर्म नाही. गांधीजींनी आम्हाला सांगितलं आणि त्या गांधीजींवर आजचे शमळे तरुण टीका करतात. गांधीजींनी भगतसिंगांची फाशी का थांबवली नाही माहिती आहे का तुम्हाला? अहो गांधीजींवर कमेंट करण्यासाठी कमीत कमी बाबासाहेब आंबेडकरांसारखी पुस्तकं तर वाचली पाहिजेत. शमळ्या पोरांनी कमेंट करावी का गांधीजींवर? ज्या गांधीजींवर भजन लिहिले तुकडोजी महाराजांनी, घुसरकर महाराजांनी अरमा थी पूज्य गांधी की मिट्टी में मिल गई, घर घर खुली शराब तो अब सर पे चढ़ गई. घुसरकर महाराज माहित आहेत का नाही तुम्हाला? घुसरकर महाराज माहित आहेत का नाही? इस देश के विकास को इंसान चाहिए. घुसरकर महाराज आहेत. इस देश के विकास को इंसान चाहिए, इंसान चाहिए मगर ईमान चाहिए, इस देश के विकास को. आणि त्यात घुसरकर महाराजांनी लिहिलं, अरमा थी पूज्य गांधी की मिट्टी में मिल रही है, घर घर खुली शराब तो अब सर पे चढ़ गई, बंद हो सभी शराब खाने फरमान चाहिए, इंसान चाहिए मगर ईमान चाहिए. वा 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 वा. साऊंडवाल्यांसाठी टाळ्या वाजवा. इस देश के विकास. घुसरकर महाराज माहित आहेत ना? कोणा कोणाला माहित आहेत? हातवर करा. घुसरकर महाराज. तू माझ माझ म्हणत पण सार नाशिवंत, करुणी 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 पहा विचार, करुणी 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 पहा विचार. घुसरकर महाराज आहेत हे. कवडी कवडी धन जमावून बांधली तू माडी, घरी भरपूर आहे तुझ्या शेतीवाडी. हा सोन्याचा संसार, हा सोन्याचा संसार, हा सोन्याचा संसार तू सोडून जाणार. करुणी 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 पहा विचार, करुणी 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 पहा विचार. अभिमान नको करू मोठेपणाचा, भरोसा आहे का तुला तुझ्या जीवनाचा? सगळे भजन म्हणू शकतो बरं मी, पण जरा मला वेळ माहित आहे आता. तसं दारू पिऊनच सोडतो मी स्टेजवर, असं नाही.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला. मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी. हे किती आहेत आता? आता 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 चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी. मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना. जावी लग तो तिला, जावी लग तो तिला वासरासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी. भेट रे दोस्ता, भेट रे दोस्ता, दोस्ता सारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. त्रासलो जिंदगी वाचताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा. बस धडा मैतरी, बस धडा मैतरी वाचण्यासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवावसा. शेवट आपल्या कवितेचा सुद्धा आणि आता या आपल्या काव्यमय समाज प्रबोधनाचा सुद्धा शेवट.
फक्त माझा चेहरा लक्षात ठेवा माझ्या मित्रांनो, आणि माझा एक मुद्दा लक्षात ठेवा. मैत्रीच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असते? गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग. त्यामुळे काही गैरसमज झालेले असतील तर सगळ्या मोठ्या लोकांनी सुद्धा कॉल करा, माफ करा, माफी मागून टाका. काही शिल्लक राहते का? आपल्या आधी शंभर दीडशे वर्षाआधी जी लोक होती त्यातला एकही माणूस आज जिवंत नाही. आपल्या नंतर शंभर दीडशे वर्षानंतर आपल्यातला एकही चेहरा जिवंत असणार नाही. आपले फोटो झालेले असतील, भिंतीला लावतील, पण येणारी पिढी ते फोटोही काढून टाकील, घरात जागा नाही म्हणून. काही सोबत राहते का? गौतम बुद्धांनी सांगितलं माफ कर केलं पाहिजे आपण. चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा, आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे. माफ करत राहिलं पाहिजे. किती वेळा चुकेल आपला मित्र? दोन वेळा, दहा वेळा, हजार वेळा चुकू द्या. मित्राला सांगा, तू चुकलायस, मी तुझ्या पाठीशी आहे. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचाही करू शृंगार मित्रा. घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पंधार मित्रा. तू दगा केलास आता चलसू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. आणि वेगळे सावज नको लावू गळाला, वेगळे सावज नको लावू गळाला. तोच गळगे, तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवा असा. ते दक्षिणेकडे पाय करा आणि उत्तरेकडे पाय करा. मला जाळताना कसं ठेवा, माझी शेवटची इच्छा माझ्या मित्रांनो, तुम्ही असणार आहे सगळेजण. माझी इच्छा लक्षात आहे तुमच्या? माझी शेवटची इच्छा काय लक्षात घ्या. तुम्ही एकमेकांच्या खांद्यावर हात टाकून शाळेत जात असताना, आता माझी शेवटची इच्छा बघा काय आहे कवितेमध्ये. हे दक्षिणेकडे पाय करा आणि उत्तरेकडे पाय करा, हे माझी इच्छा आहे का? तो सगळा पसारा असते बरं. अंधश्रद्धेपासून बी दूर राहिले पाहिजे तुम्ही. तुकडोजी महाराजांनी सांगितलं ना, तुकाराम महाराजांनी सांगितलं अंधश्रद्धेपासून, नाही तर बेलाचं पान घ्या, त्याला सहज लावा आणि महादेवाच्या पिंडीला चिटकून द्या. बारावीत तुमचं पोरग अभ्यास करत नसेल तरी सुद्धा पास होईल. होऊ शकते का पास? होईल का? तुकाराम महाराजांनी काय सांगितलं माहित आहे का? एका बीजा केला नास मग भोगिले कणीस. शेतकरी आहे तुम्ही, ज्वारीचं कणीस माहित आहे का तुम्हाला? सहज भेटते का फुकटात ते? ज्वारीचं कणीस तुम्हाला पाहिजे असलं तर एका दाण्याला मातीमध्ये स्वतःला नष्ट करून घ्यावं लागतं ना. फुकटात काही भेटते का? तुकाराम महाराजांनी विरोध केला या अंधश्रद्धेला. शेंद्राचे दैवत केले.
नवस बोले तयासी, नवसे कन्ये पुत्र होती कन्ये का करणे लागे पती. नवसानं पोरबाळा झाली असती तर नवऱ्याची गरज काय असती, हा प्रश्न विचारणारे जगद्गुरु तुकोबाराय आहेत बरं का. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू, अंगी लावूनी राख डोळे झाकून करती पाप, दावनी वैराग्याची कळा भोगती विषयांचा सोहळा, तुका म्हणे मैंदे नाही त्यापाशी गोविंद. अशा लोकांकडे तुम्हाला ईश्वर दिसणार आहे का? अशा लोकांकडे ईश्वर दिसणार नाही. मध्ये एक बाबा आलता, तुम्हाला माहित आहे का, सत्यसाई नावाचा. हवेत ना हात फिरवला की सोन्याची अंगठी, हवेत ना हात फिरवला की सोन्याची चेन. अमिताभ बच्चन, लता मंगेशकर, मोठमोठे फॅन, सचिन तेंडुलकर त्याचा फॅन. अमिताभ बच्चन दर्शनाला गेला, बाबांना हात फिरवला, सोन्याची अंगठीच काढली. सचिन तेंडुलकर गेला, बाबांना हवेत हात फिरवला, सोन्याची चेनच काढली. एका शेतकऱ्यानं पाहिलं ते, हा आयटम खतरनाक आहे म्हणे. शेतकरी बी दर्शनाला गेला, बाबांना हवेत हात फिरवला, अंगारा काढला. अंगारा, अंगाऱ्याची गरज काय शेतकऱ्याला? अंधश्रद्धेपासून दूर राहायचाल ना तुम्ही. जगातला सगळ्यात मोठा धर्म कोणता? आपले देव कोण? समाजसेवा हीच ईश्वर सेवा. अरे रिकामा कशाला फिरतं, माया गावाच नाही का? आपल्या गावापेक्षा श्रेष्ठ काही आहे का? गाव विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावच भंगता अवदशा येई देशा. गावच चांगलं झालं पाहिजे ना. सगळ्या महापुरुषांना, इथं बसलेले जेवढे महापुरुष आहेत सगळ्यांना माझं सांगणं हेच आहे. जाळताना मला शेवटची इच्छा, देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, कसा हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवासा. खांद्यावर हात टाका सगळेजण, खांद्यावर हात टाका, पटपट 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 खांद्यावर, मुली सगळ्या मागं, सगळी लोक, खुर्चीवर बसलेले सगळे लोक, खांद्यावर हात टाका, खांद्यावर हात टाका साहेब, साहेब खांद्यावर हात टाका, सगळे खांद्यावर, स्टेजवर खांद्यावर हात टाका. वा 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 महाराज, तुम्हाला मित्रच नाही का? या इकडे तुम्ही.
सगळ्यात महिला वर्ग खांद्यावर हात टाका. हो, आता काकांच्या सोबत पण नाही, मग कोण जाणार? तू जा बाळा त्यांच्याजवळ उभे राहा. हा, त्यांच्याजवळ उभे राहा. हा, मग ते तुझ्या खांद्यावर टाकतील. हा, आजोबा आणि नातीचं सगळ्यात जवळचं मित्रत्वाचं नातं असतं, बरोबर आहे का? टाकलं का सगळे ना? माग लोक सगळेजण, काका नाही नाही साहेब, ऑप्शन नाही आपल्याकडं, कार्यक्रम पुढे जाणार नाही, रात्र झाली चालते अटी. खांद्यावर हात टाकल्याशिवाय कार्यक्रम. हा टाकला टाकला, खांद्यावर हात टाकला. सगळे टाकतात तिने माग. तुम्हाला सगळे तुमच्या आईची शपथ आहे, खांद्यावर हात टाका. मा अंत बघू नका बाबू तुम्ही. बाबा मी जितका चांगला माणूस आहोत तितका वाईट बोलणार आहोत. जो जो खांद्यावर हात टाकणार नाही, मी वाईट बोलणारा माणूस बी आहे, पण बोलत नाही. कार्यक्रम चांगला आहे, खांद्यावर हात टाका. टाकला का? हा, तुम्ही याच्या खांद्यावर टाका. वा वा वा. आता माझ्यासोबत म्हणा, तुम्ही भजन म्हणता ना, माझ्यासोबत दोन ओळी म्हणणार ना, सगळ्यांनी म्हणायचा. मोठी लोक सुद्धा मागची, लहान झालं पाहिजे ना आपण, आहे की नाही? एक क्षण आपण लहान होऊ दोन मिनिटासाठी, कोण बघायला आपल्याला? खांद्यावर हात काढायचा नाही, खांद्यावर टाका. तुम्हाला सगळ्यांना तुमच्या आई बापाची शपथ आहे, माझ्यासोबत दोन ओळी म्हणा. म्हणा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह देवासा, जाळताना मला देह देवासा, हात खांद्यावरी हात खा टाकल्यासा, मित्र मध्ये गारव्या का दुःख अडवायला उंबऱ्यात, मित्र मध्ये गारव्या का वाट चुकणार नाही जीवनभर, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र आरशात, मित्र मध्ये व्यास दुःख अडवायला उंबऱ्यात, मित्र वणव्या मध्ये गारव्यास गारव्यासारखा गारव्यासारखा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सर्वांनी जागे.